स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये आज नवीन रेसिपी बरोबर. तर आज आपण बनवणार आहे चवळीचे वडे. तर चवळीच्या वड्यासाठी 2-4 तास आधी चवळी डब्यात असं भिजत घालायचं, 4 तास तरी भिजत घालावी. आणि नंतर त्याला 2-4 मिरच्या टाकून ते बारीक करून घ्यावं. पूर्ण बारीक नाही करायचं, जाडसर वाटून घ्यायचं, थोडंसं बारीक ठेवायचं आणि असं जाड जाडच वाटून घ्यायचं. तर आणि वाटताना मिरच्या 4-5 तर टाकायच्या, म्हणजे छान वाटून तयार एकजीव होते. तर आपण बघा इथं वाटल्याने आपलं बारीक होईना म्हणून आपण थोडं पाणी ओतून नंतर फिरवून घेणार आहे. तर असं करून हे बघा सगळं वाटून घेतले. तर हे रेसिपी कोणाकोणाला माहिती आहे ते नक्की कमेंट करून सांगा, कारण की चवळीचे वडे खूपच छान असं लागते ती. जर कोणी ट्राय केलं नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि बनवून बघा. तर हे बघा आपलं आता इथं सगळं बारीक करून झालेलं आहे. तर त्यात आपण काय काय साहित्य घालणार आहोत ते बघूया. तर त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य बघा, आता तुम्हाला सांगते काय काय लागते ते. एवढं आता बघा, प्रत्येक वेळेला बारीक करताना 2-4 मिरच्या आता आपण टाकून घेतलेल्या आहेत. असं करून 2-4 वेळेला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. आणि आता आपलं इथं तयार झालेलं आहे वड्याचं पीठ. चवळीचं वडं इतकं छान लागतात ना, एकदा नक्की खरंच ट्राय करून बघा आणि तुम्हाला ती रेसिपी पण नक्की आवडेल की कसं आपण बनवू. आणि त्यासाठी आता आपण घेतलेलं आहे लसूण. लसूण वड्यासनी भरपूर लागतो आणि हाय असा अख्खा लसूण टाकायचा आहे आपण, बारीक करायचा नाही काय नाही, हाय असा लसूण टाकून घ्यायचा. आणि धनाला थोडं हातानं चोळायचं, अर्धा अर्ध डाळी करून घ्यायच्या आणि टाकून द्यायची. मिरची, हिरवी मिरची पण वरून टाकायची. तर आपण बघू शकता इथं हिरवी मिरची धनं टाकून घेणार आहोत आता. हे बघा लसूण त्या पिठामध्ये घातलाय, चवळीच्या पिठामध्ये जाडसर भरडून घेतली, असं भरडून घेतल्यासारखंच आहे मिक्सरमध्ये. वरून कोथिंबीर टाकली आणि काळी मिरी पण आता आपण टाकणार बघा. तर ह्या वड्याला मिरची, लसूण, धनं, कोथिंबीर आणि काळी मिरच, काळी मिरं बारीक वाटून घ्यायचं आणि टाकून द्यायचं. हे बघा डाळी करून धनं पण टाकलं आता.
आणि आता आपण काळी मिरी पण वाटून टाकणार आहे. तर हे बघा, हे सगळं पीठ आपण एकजीव असं मिक्स करून आणि बडीशेप पण टाकायची थोडीशी, 1-2 चमचे असली ना बडीशेप तर खूप छान लागतं. तर आपण साहित्य बघितलं काय काय लागतंय ते, आणि आता आपण कसं करायचं ते बघूया. आता आपण इथं बघा सगळं टाकले. आता आपण बडीशेप टाकली, काळी मिरी टाकली आणि मीठ पण आपण इथं टाकून घ्यायचं आहे आणि हलवायचं आहे. आणि एकजीव करून झालं की आपण इकडं आता तेल गरम करून ठेवायचं तोपर्यंत मिक्स होईपर्यंत. हे मोठी मोठी जाडसरच काळी मिरी पण कुटायची, लई बारीक करायची नाही, थोडी जाडसरच ठेवायची. तर असं आपलं वड्याचं पीठ तयार झालेलं आहे आणि आपण सर्व साहित्य घालून झाले आपलं आणि एकजीव करून घ्यायचं. आता हे बघा सगळं मिक्स करायचं. तर हे आपण मिक्स करून घेतले बघा. आणि इकडं आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर. तर जास्त तेल पण असं शोषून घेत नाही, सोडा पण टाकत नाही, काही नाही. आणि इतकं सॉफ्ट मऊ आणि कुरकुरीत होतात ना भजी, खूपच छान लागते ती. तर आता आपण इथं बघू शकता, आता इथं असं लालसर लालसर पूर्ण लालसर भाजून घ्यायचं आहे. जास्त कमी आचेवर आधी ठेवायचं आणि नंतर जरा फास्ट गॅस करायचा आणि असं भाजून घ्यायचं, कारण की आतला मसाला असा भाजला पाहिजे तेलामध्ये, तर चव पण छान येते आणि टेस्टी पण लागते बघा. तर इथं बघा तयार झाले ते आपलं चवळीचे भजी म्हणा किंवा वडे म्हणा, काहीही म्हणू शकता. खाण्याला भरपूर स्वाद असतोय त्या खाण्यात पण. आता इथं बनवून आपले झाले चवळीचे वडे, खूपच छान टेस्टी लागते ते. एकदा नक्की बनवून ट्राय करून बघा या प्रकारे करून आणि कमेंट करून कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि स्वस्त खा आणि मस्त राहा.
तर अर्धा किलो किंवा पाव किलो चवळी भिजत घातलं तरी भरपूर ताट भरून असे
तयार होते ती बघा आणि खूप छान लागते ती. एकदा नक्की खरंच ट्राय करून बघा. Thank you recipe बघितल्याबद्दल. तुमच्या मनात.